श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाचिया चरणा. विनवितसे भाकोनी करुणा भक्तिभावे करोणी. म्हणे स्वामी सिद्धमुनी पूर्वकथानुसंधानी. पतीसह सुवासिनी आली श्री गुरुसमागमे. श्रीगुरु आले मठासी पुढे कथा वर्तिली कैसी. विस्तारोनी कृपेसी निरोपावी स्वामिया. सिद्ध म्हणे एक बाळा दुजे दिनी प्रातःकाळी. दंपत्ये दोघे गुरुजवळी येऊन बैसती वंदोन. विनविताती करजोडुनी आम्हा शोक घडल्या दिनी. एके यतीने येऊनी बुद्धिवाद सांगितला. रुद्राक्ष चारी आम्हासी देता बोलिला परियेसी. कानी बांधुनी प्रेतासी दहन करा म्हणितले. आणिक एक बोलिले रुद्रसूक्त असे भले. अभिषेकीती विप्रकुळे ते तीर्थ आणावे. आणोनिया प्रेतावरी प्रोक्षा तुम्ही भावे करी. दर्शना जावे सत्वरी श्री नृसिंह सरस्वती स्वामीचे. ऐसे सांगोनी आम्हासी आपण गेला परियेसी. रुद्राक्ष राहिले मजपासी पती श्रवणी स्वामिया. ऐकोणी ती ऐसे वचन श्री गुरु सांगती हासोन. रुद्राक्ष दिल्हे आम्ही जाण तव भक्ती देखोनिया. भक्ती अथवा अभक्तीसी रुद्राक्ष धारण करणारासी. पापे न लागती परियेसी उंच अथवा नीचाते. रुद्राक्षांचा महिमा सांगितला अनुपमा. सांगेन विस्तारून तुम्हा एकचित्ते परियेसा. रुद्राक्ष धारणे पुण्य मिती नाही अगण्य. आणिक नाही देवासमान्य श्रुती समंत परियेसा. सहस्त्र संख्या जो नर रुद्राक्षमाळा करी हार. स्वरूपे होय तोची रुद्र समस्त देव वंदिती. सहस्त्र जरी न साधती दोही बाही षोडशती. शिखेसी एक ख्याती चतुर्विंशती दोन्ही करी. कंठी बांधा 32 मस्तकी बांधा चत्वरिंश. श्रवणद्वयी 12 धारण करावे परियेसा. कंठी अष्टोत्तरशत एक माळा करा सुरेख. रुद्रपुत्र समान एक येणे विधी धारण केलिया. मोती पोवळी स्फटिकेसी रौप्य वैडूर्य सूर्यवैसी. मिळोनी रुद्राक्ष माळेसी करावे धारण परियेसा. याचे फळ असे अपार रुद्राक्षमाला अतिथोर. जे मिळती समयानुसार रुद्राक्ष धारण करावे. ज्याचे गळा रुद्राक्ष असती त्यासी पापे नातळती. तया होय सद्गती रुद्रलोकी अखंडित. रुद्राक्षमाळा धरोनी जप करती अनुष्ठानी. अनंत फळ असे जाणी एकचित्ते परियेसा. रुद्राक्षाविणे जो नर वृथा जन्म जाणा घोर.
ज्याचे कपाळी नसे त्रिपुंड जन्म वाया परियेसा. रुद्राक्ष बांधोनी मस्तकेसी अथवा दोन्ही श्रवणांसी. स्नान करिता नरासी गंगास्नान फळ असे. रुद्राक्ष ठेवोनी पूजेसी अभिषेक करावा श्रीरुद्रेसी. लिंगपूजा समानेसी फळ असे निर्धारा. एकमुख पंचमुख 11 असती मुख. चतुर्दशादि कौतुक मुखे असती परियेसा. हे उत्तम मिळती जरी अथवा असती नानापरी. धारण करावे प्रीती करी पावे चतुर्विध पुरुषार्थ. यांचे पूर्विला आख्यान विशेष असे अतिगहन. एकता पापे पळोन जाती त्वरित परियेसा. राजा काश्मीर देशासी भद्रसेन नामे परियेसी. त्याचा पुत्रा सुधर्म नामेसी प्रख्यात असे अवधारा. त्या राजाचा मतिसुत नाम तारक विख्यात. दोघे कुमार ज्ञानवंत परमसखे असती देखा. उभयता एके वयासी एके स्थानी विद्याभ्यासी. क्रीडाविनोद अतिप्रीतीसी वर्तती देखा संतोषे.
क्रीडास्थानी सहभोजन असती दोघे संतोषोनी. ऐसे कुमार महाज्ञानी शिवभजक परियेसा. सर्व देहा अलंकार रुद्राक्षमाळा सुंदर. भस्मधारण त्रिपुंड टिळा असे परियेसा. रत्नाभरणे सुवर्ण लेखिती सोहा समान. रुद्रमाळा वाचोन न घेती देखा अलंकार. माता पिता बंधुजन आणोनी देती रत्नाभरण. टाकोनी देती कोपवोन लोहपाषाण म्हणती त्यांसी. वर्तत ऐसे एके दिवशी तया राजमंदिरासी. आला पराशर ऋषी जो का त्रिकाळ ज्ञात असे देखा. ऋषी आला देखोन राजा सन्मुख जाओन. साष्टांगी नमन करून अभिवंदिला तयेवेळी. बैसवोनी सिंहासनी अर्घ्यपाद्य देओनी. पूजा केली विधानी महानंदे तयेवेळी. करजोडूनी मुनिवरासी विनवी राव भक्तीसी. पिसे लागले पुत्रांसी काय करावे म्हणतसे. रत्नाभरणे अलंकार न घेती भूषण परिकर. रुद्राक्षमाळा कंठीहार सर्वाभरणे तिच करीती. शिकविल्या नायकती कैसे याचे मती. स्वामी त्या ते बोधिती तरीच ऐकती कुमार. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी. यांचा अभिप्राय विस्तारुनी निरोपावा दातारा. ऐकोनी रायाचे वचन पराशर हर्ष जाण. निरोपितसे हासोन म्हणे विचित्र असे देखा. तुझ्या आणि मंत्रिसुताते वृत्तांत असती विस्मयाचे. सांगेन एक विचित्र साचे म्हणोनी निरोपी तयावेळी.
पूर्वी नंदी नाम नगरी अति लावण्य सुंदरी. होती एक वेश्या नारी जैसे तेज चंद्रकांती. जैसा चंद्र पौर्णिमेसी तैसे छत्र असे तिसी. सुखासन सुवर्णेसी शोभायमान असे देखा. हिरण्यमय तिचे भुवन पादुका सुवर्णाच्या जाण. नाना परी आभरणे विचित्र असती परियेसा. पर्यंक रत्न खचित देखा वस्त्राभरणे अनेका. गोमहर्षी हास्यादिका बहुत असती परियेसा. सर्वाभरणे तीस असती जैसी दिसे मन्थररती. नवयौवना सोमकांती अतिसुंदर लावण्य. गंध कुंकुम कस्तुरी पुष्पे असती नानापरी. अखिल भोग तिच्या घरी ख्याती असे तया ग्रामी. धनधान्यादी संपत्ती कोटी संख्या नाही मिती. ऐशी या परी नांदती वारवणिता तये नगरी. असोनी वारवणिता म्हणावी आपण पतिव्रता. धर्म करी असंख्याता अन्न वस्त्रे ब्राह्मणासी. नाट्यमंडप तिचे द्वारी रत्नखचित नानापरी. उभारिला अतिकुसरी सदा नृत्य करी तेथे. सखीवर्गासह नित्य नृत्य करी मनोरथ. कुक्कुट मर्कट विनोदार्थ बांधिले असती मंडपी. तया मर्कट कुक्कुटांसी नृत्य शिकवी विनोदेसी. रुद्राक्षमाळा भूषणेसी गळा रुद्राक्ष बांधिले. तया मर्कट कुक्कुटांसी नामे ठेविली सदाशिव ऐसी. वर्तत एके दिवशी अभिनव झाले परियेसा. शिवव्रत म्हणजे एक वैश्य झाला महाधनिक. रुद्राक्षमाळा भस्मांकित प्रवेशला तिचे घरी. त्याचे सव्य करी देखा रत्नखचित लिंगनिका. ते जे फाके चंद्रार्का विराजमान दिसतसे. तया वैश्यासी देखोनी नेले वेश्ये वंदुनी. नाट्यमंडपी बैसवोनी उपचार केले नानापरी. तया वैश्याचे करी जे का होते लिंग भारी. रत्नखचित सूर्यापरी दिसतसे तयाचे. देखोनी लिंग रत्नखचित वारवणिता विस्मय करीत. आपुल्या सखीस म्हणत ऐसी वस्तू पाहिजे आम्हा. पुसावे तया वैश्यासी जरी देईल मौलेसी. अथवा देईल रतीसी होईल कुलस्त्री तीन दिवस. ऐकोन तियेचे वचन पुसती वैश्यासी सखी जाण. जरी का द्याल लिंग रत्न देईल रती दिवस तिनी. अथवा द्याल मौलेसी लक्ष संख्यादी द्रव्यासी. जे का वसे तुमचे मानसी निरोपावे वेश्येप्रती. ऐकोनी सखियांचे वचन म्हणे वैश्य हासून. देईल लिंग मोहन रतिकांक्षा करोनी. तुमची मुख्य वारवणिता जरी होईल माझी कांता. तीन दिवस पतिव्रता होवोनी असणे मनोभावे. म्हणोनिया मुख्य वनितेसी पुसतसे वैश्य तिसी. व्याभिचारिणी नाम तुजसी काय सत्य तुझे बोल.
तुम्हा कैचे धर्मकर्म बहु पुरुषांचा संगम. पतिव्रता कैचे नाम तुज असे सांगमज. प्रख्यात तुमचा कुळाचार सदा करणे व्यभिचार. नव्हे तुमचे मन स्थिर एका पुरुषासवे नित्य. ऐकोनि वैश्याचे वचन वारवणिता बोले आपण. दिनत्रय सत्य जाण होईन तुमची कुलस्त्री. द्यावे माते लिंगरत्न रतिप्रसंगी तुमचे मन. संतोषवीन अतिगहन तन मन धन ऐसी. वैश्य म्हणे तियेसी प्रमाण द्यावे आम्हासी. दिनत्रय दिवनिशी वागावे पत्नीधर्मकर्मे. तये वेळी वारवणिता लिंगावरी ठेवी हाता. चंद्र सूर्य साक्षी करिता झाली पत्नी तयाची. इतुकिया अवसरी लिंग दिले तियेचे करी. संतोष जहाला ती नारी करी कंकण बांधिले. लिंग देवोनि वेश्येसी बोले वैश्य परियेसी. माझा प्राणा समानेसी लिंग असे जाण तुवा. या कारणे लिंगासी जतन करावे परियेसी. हानी होता यासी प्राण आपुला देईल. ऐसे वेश्याचे वचन ऐकोन अंगीकारिले आपण. म्हणे लिंग करीन जतन प्राणापरी परियेसा. ऐसी दोघे संतोषित बैसले होते मंडपात. दिवस जाता अस्तंगत म्हणती जाऊ मंदिरा. संभोगसमयी लिंगासी न ठेवावे जवळिकेसी. म्हणे वैश्य तियेसी तये वेळी परियेसा. ऐकोनि वैश्याचे वचन मंडपी ठेविले लिंगरत्न. मध्यस्तंभी बैसवोन गेली अंतर्गृहात. क्रीडा करीती दोघे जण होते एका एक क्षण. उठिला अग्नि दारुण तया नाट्यमंडपी. अग्नी लागता मंडप भस्म झाला तैसा धूप. वैश्य करीतसे प्रलाप देखोनि तयेवेळी. म्हणे हा हा काय झाले माझे प्राण लिंग गेले. विधविताती अतिप्रबळे नगरलोक मिळोन. विधळोनिया पाहती लिंगासी दग्ध झाले परियेसी. अग्नी कुक्कुट मर्कटासी दहन जहाले परियेसा. वैश्य देखोनि तये वेळी दुःख करी अतिप्रबळे. प्राण लिंग गेले जळोनी आता प्राण त्यजीन म्हणे. म्हणोनिया निघाला बाहेरी आयती केली ते अवसरी. काष्टे मिळवोन अपारी अग्नि केला परियेसा. लिंग दग्ध झाले म्हणत अग्निप्रवेश केला त्वरित. नगरलोक विस्मय करीत वेश्या दुःख करीतसे. म्हणे हा हा काय झाले पुरुषहत्या पाप घडले. लिंग मंडपी ठेविले दग्ध जहाले परियेसा. वैश्य माझा प्राणेश्वर तया हाणी जहाली निर्धार. पतिव्रता धर्मी सत्वर प्राण त्यजीन म्हणतसे. बोलाविले विप्रांसी संकल्पिले संपदेसी.
सहगमन करावयासी दानधर्म करीतसे. वस्त्रे भूषणे भंडारा देती झाली विप्रवरा. चंदन काष्ठ भारा चेतविले अग्नीसी. आपुल्या बंधुवर्गासी नमोनी पुसे तयासी. निरोप द्यावा आपणासी पतीसवे जातसे. ऐकोनी तियेचे वचन दुःख पावले बंधुजन. म्हणती तुझी बुद्धिहीन काय धर्म करीतसे. वेश्येच्या मंदिरासी येती पुरुष रतीसी. मिती नाही तयांसी केवी जहाला तुझा पुरुष. कैचा वैश्य कैसे लिंग वाया जाळीसी आपुले अंग. वारवणिता धर्म चांग नूतन पुरुष नित्य घ्यावा. ऐसे वैश्य किती येती त्यांची कैशी होती सती. हासती नगर लोकख्याती काय तुझी बुद्धी सांगे. येणे परी सकळजन वारिताती बंधुजन. काय केलिया नायके जाण कवणाचेही ते काळी. वेश्या म्हणे तये वेळी आपुला पती वैश्य अढळी. प्रमाण केले तयाजवळी चंद्रसूर्य साक्षी आहे. साक्षी केली म्या हो क्षिती दिवस तीन अहोरात्री. धर्मकर्म त्याची पत्नी जाहले आपण परियेसा. माझा पती जाहला मृत आपण विनवितसे सत्य. पतिव्रता धर्मख्यात वेदशास्त्र परियेसा. पतीसवे जे नारी सहगमन हाय प्रीतिकरी. एकेक पाऊली भूमीवरी अश्वमेध फळ असे. आपुले माता पिता उद्धारती 21 कुळे पवित्र होती. पतीची जाण तये रीती 21 कुळे परियेसा. इतुके जरी न करीती पातिव्रत्यपणा वृथा. केवी पाविजे पंथा स्वर्गाचिया निश्चये. ऐसे पुण्य जोडिती काय वाचुनी राहे क्षिती. दुःख संसार सागर ख्याती मरणे सत्य कधीतरी. म्हणोनी विनवी सकळांसी निघाली बाहेर संतोषी. आली अग्निकुंडापासी नमन करी तये वेळी. स्मरोनिया सर्वेश्वर केला सूर्यासी नमस्कार. प्रदक्षिणे उल्हास थोर करती झाली तये वेळी. नमुनी समस्त द्विजांसी उभी ठेविली अग्निकुंडासी. उडी घातली वेगेसी अभिनव जहाले तये वेळी. सदाशिव पंचवक्त्र दशभुजा नागसूत्र. हाती आयुधे विचित्र त्रिशूळ डमरू जाणपा. भस्मांकित जटाधारी बैसला असे नंदीवरी. धरिता झाला वरचेवरी वेश्येची तये वेळी. या अग्निकुंडात न दिसे अग्नी असे शांत. भक्तवत्सल जगन्नाथ प्रसन्न झाला तये वेळी. हाती धरुनी तियेसी कडे काढी व्योमकेशी. प्रसन्न होऊनी परियेसी वर माग म्हणतसे. ईश्वर म्हणे तियेसी आलो तुझे परीक्षेसी. धर्मधैर्य पहावयासी येणे घडले परियेसा.
झालो वैश्य आपणची रत्नलिंग स्वयंभूची. माया अग्नी केली त्याची नाट्यमंडप दग्ध केला. तुझे मन पहावयासी जहालो अग्निप्रवेशी. तूचि पतिव्रता सत्य होशी सत्य केले व्रत आपुले. संतोषलो तुझे भक्तीसी देईन वर जो मागसी. आयुरारोग्य श्रियेसी जे इच्छिसी ते देईन. म्हणे वेश्या तये वेळी नलगे वर चंद्रमौळी. स्वर्गभूमी पाताळी नघे भोग ऐश्वर्य. तुझे चरण कमळी भृग होऊनी राहीन महाभाग्य. माझे इष्ट बंधुवर्ग सकळ तुझे सान्निध्येसी. दासदासी माझे असती सकळा न्यावे स्वर्गाप्रती. तव सान्निध्य पशुपती सदा राहावे सर्वेश्वरा. न व्हावी पुनरावृत्ती न लागे संसारा यायायाती. विमोचावे स्वामी त्वरिती म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तियेसे वचन प्रसन्न झाला गौरीरमण. सकळा विमानी बैसवोन घेऊन गेला स्वर्गाप्रती. तिचे नाट्यमंडपात जो का झाला मर्कटघात. कुक्कुटसमवेत दग्ध जहाले परियेसा. म्हणोनी पराशर ऋषी सांगतसे रायासी. मर्कटजन्म त्यजुनी हर्षी तुझे उदरी जन्मला. तुझे मंत्री याचे कुशी कुक्कुट जन्मला परियेसी. रुद्राक्ष धारण फळे ऐसी राजकुमार होऊन आले. पूर्वसंस्काराकरिता रुद्राक्ष धारण केले नित्या. इतके पुण्य घडले म्हणता जहाले तुझे कुमार हे. आता तरी ज्ञानवंती रुद्राक्ष धारण करिताती. त्याच्या पुण्या नाही मिती म्हणोनी सांगे पराशरऋषी. श्रीगुरु म्हणती दंपतीसी येणे परी रायासी. सांगता झाला महाऋषी पराशर विस्तारे. ऐकोनी ऋषीचे वचन राजा विनवी कर जोडून. प्रश्न केला अतिगहन सांगेन एका एकचित्ते. म्हणोनी सिद्ध विस्तारेसी सांगे नामधारकासी. अपूर्व जहाले परियेसी पुढील कथा असे एका. गंगाधराचा नंदनू सांगे श्रीगुरुचरित्र कामधेनू. ऐका श्रोते सावधानू लागे चारी पुरुषार्थ. इति श्रीगुरुचरित्रामृत रुद्राक्ष महिमा येथ सांगितले निभ्रांत पुण्यात्मक पावनचे. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे रुद्राक्षमाहात्म्य नाम त्रयस्त्रिंशत्तमोऽध्याय. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.